हा 130 वर्ष पुराणा वडापाव आहे, तर ह्याचा राज काय आहे?
130 वर्ष पूर्वीचा हा वाडा आहे, वडापाव नाही. लोकांचं ते वडामध्ये आणि वाड्यामध्ये थोडीशी गल्लत होती. तर 130 नव्हे 140 वर्ष जुना हा वाडा आहे. हे वाडा म्हणजे हे मंगल कार्यालय आहे. इथे विविध प्रकारचे मंगल कार्य होतात, नाटकाच्या प्रॅक्टिस होतात, तालमी होतात.
पुण्यामध्ये खूप फेमसही आहे ही जागा आणि पाहायला पण खूप छान वाटतं.
हे
असं जुना वाडा आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी गरमागरम वडापाव बनवून देतात तुम्ही. तर कसा होता तुमचा हा एक्सपिरियन्स, कधी स्टार्ट केला?
हो हो. ॲक्च्युली ही जी कल्पना आलेली आहे ती लॉकडाऊनमध्ये आलेली आहे. आम्ही बरेच काय काय व्यवसाय केलेले होते, त्याच्यामध्ये भाजी विकणे किंवा अन्नधान्य विकणे. कुठं मासे बघायला मिळत नव्हते, पण मी मासे सुद्धा विकत होतो लॉकडाऊनमध्ये. मग आता नवीन काहीतरी करायचं म्हणून आम्ही वडापाव चालू केला.
म्हणजे हा वडापाव 130 वर्ष जुना नाहीये, हा वाडा 130 वर्ष जुना आहे.
होय, आम्हाला चालू करून साधारण 5 वर्ष पूर्ण झालेली आहे. सकाळने आम्हाला वृत्तपत्र आहे आमच्या इथं, सकाळ समूह म्हणून, त्यांनी आम्हाला सर्टिफिकेट पण दिले. पुणे प्लस मध्ये आमचं माहिती सुद्धा आलेली आहे. जागतिक वडापावच्या दिवशी लोकमत या वृत्तपत्राने आमची माहिती सुद्धा प्रसिद्ध केलेली आहे. तसं पाहता हे जे काय करत आहे ते ही माझी बायको करत आहे.
नमस्कार. हे जे वडापाव आम्ही सुरू केलेला आहे इथे, हा Nighojkar Wada म्हणजे निघोजकर मंगल कार्यालय, हे माहेर आहे माझं.
ओके.
पुणेकरांनी खूप भरघोस छान प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
बनवताना फक्त तुम्हीच बनवता मॅम की
हो.
हो हो.
दुसरं कोणी असतं?
नाही, बनवते मीच फक्त. आता नंतर एक दोन जण बाकीची तयारी याला येतात लोक मदतीला, परंतु हे मेन जे बनवायचं काम आहे ते मी आणि
बाकीची तयारी
तुम्ही एकटंच सांभाळता हे?
माझे मिस्टर, हो, दोघं.
दिवसभरात तुम्ही असे किती बनवत असणार वडापाव?
दिवसभर नाही, ऍक्च्युली हे फक्त संध्याकाळी असतं.
ओके.
5:30-6ला सुरू करते ते 9 वाजेपर्यंत असतं आणि सकाळी आम्ही दोघंही जॉबला.
ओके. खूप छान. म्हणजे ही खूप जास्त इन्स्पिरेशनल गोष्ट आहे आमच्यासाठी. एवढं वय तुमचं झालंय, म्हणजे मी असं नाही बोलत आहे की म्हातारे आहात वगैरे, <laughs> पण तुम्ही इन्स्पिरेशन आहात आमच्यासारख्या युथसाठी की तुम्ही सकाळी काम पण करतात आणि संध्याकाळी वडापावही देतात लोकांना आणि ते पण खूप चविष्ट आहे.
हो. नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर. हो. हो. येस येस येस. असेच प्रेम कायम राहू दे, सगळ्यांना विनंती करते.